प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांचा प्रचाराचा धडाका सुरू आहे. चांदुर_बाजार येथे दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दिनेश बुब यांची सभा घेण्यात आली. दिनेश बुब यांना निवडून देण्याचं आवाहन सभेत करण्यात आलं. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर बाईक रॅली काढण्यात आली. बाईक रॅलीने घोषणा देत शहरातून भ्रमण केलं.
प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन चांदुर_बाजार येथे करण्यात आलं. दिनेश बुब यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर सभा घेण्यात आली.
आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व प्रहार, शिवसेना आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मातृशक्ती बंधूंनो, या ठिकाणी माझे बच्चूभाऊचे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या जुन्या संबंधांना या ठिकाणी उजाळा देण्यात आला आणि त्यामध्ये पुसटशीच कल्पना दिली की 2004 मध्ये दिनेश भाऊंनी मदत केली होती किंवा बाकी गोष्टी कोणाला माहीतच नाही का बच्चू भाऊंनी लोकसभा लढावी.
दिनेश बुब यांचं चिन्ह शिटी आहे. शिटी या चिन्हाचं बटन दाबून त्यांना विजयी करण्याचं आवाहन सभेत करण्यात आलं.
ज्या पद्धतीनं बच्चू भाऊची 2004 ची लोकसभेची निवडणूक आपण वेळेवर लढवली होती, अवघ्या 15 दिवसात आपण निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना त्यात महत्वाची भूमिका दिनेश भाऊची होती हे विसरता येणार नाही. दिनेश भाऊन त्यावेळेस अत्यंत प्रामाणिकपणे बच्चू भाऊचं काम केलं. शिवसेना पक्षात असताना सुद्धा आपल्या शिस्तभंगाची कारवाई होईल का, आपल्याला पक्षातून काढलं जाईल का, याची फिकीर दिनेश भाऊन कधीच केली नाही.
सभेनंतर चांदूर बाजारमधून बाईक रॅली काढण्यात आली. शहराच्या विविध मार्गांवरनं रॅलीने भ्रमण केलं व घोषणा दिल्यात. निघालेल्या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
पुढे जात पाहून, धर्म पाहून, झेंडा पाहून मतदान करू नका. जागृत व्हा, सजग व्हा. कामाचा माणूस दिनेश भाऊ बुब, सच्चा रुग्णसेवक, कुठलाही अभिनिवेश न पाळता केवळ आणि केवळ कामाच्या भरोशावर जनसामान्याचं प्रतिनिधित्व करणारा, अमरावतीच्या मातीतला शेतकरी, शेतमजुराचा, सामान्यांचा, दलितांचा, पीडितांचा सच्चा रुग्णसेवक सन्माननीय दिनेश भाऊ बुब. निवडणूक चिन्ह चिठ्ठी, चिठ्ठी.
लक्षात ठेवा, येणाऱ्या 24 तारखेला
कल्याण स्फुट.
आपली गाडी रोड स्पीडमध्ये गेलो.
बहुमाजला भ्रष्टाचार आम्ही
सन्माननीय
सामाजिक कार्यकर्ता.
पैसे.